मी निवडणूक लढवतोय तर तो, तो माझा अगदी जुना प्रभाग आहे गे आणि गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी मी काम करत आलेलो आहे मूलभूत गर्ज असतील इतर लोकांचे प्रश्न असतील गेले अनेक वर्षापासून सोडवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्याचा प्रत्यय निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस मी प्रचार करत आलेलो आहे त्यावेळेस प्रत्येक घरात गेल्यानंतर जी आपुलकीची भावना मतदारांमध्ये मद दिसते त्याच्यातनं एक दिसतय की आपण आतापर्यंत केलेलं काम एक बऱ्यापैकी लोकांना भाव ते भावलेलं आहे आणि माझ्या बरोबर असं तरुण जे काही एक नगरसेविका म्हणून काम करण्याच्या हेतूनी त्यांना तिकीट दिलेलं आहे महायुतीनं आणि सुजयदा नामदार साहेबांनी त्या आमच्या विद्या ताई जाधव उर्फ शेजवळ तर त्यांना सुद्धा हा अनुभव नवीन आहे त्यांचे पतिदेव जे आहे पप्पू शेजाव त्यांना अनुभव नवीन आहे पण मला नक्की खात्री आहे की ज्या पद्धतीनं मी प्रचार करतोय ज्या पद्धतीनं प्रतिसाद प्रत्येक कुटुंबात मिळतोय आणि ते जे काही बघताय त्याच्यातनं त्यांना पण जे काय अगोदर भीती वाटत होती की कसं का होईल काय होईल त्यांची पण भीती आता बरीचशी नाहीशी झाली असेल असं मला वाटतं आता कालिका नगर जर मी सुरुवातीला ज्यावेळेस निवडणूक लढलो होतो त्यावेळेस कालिका नगरची स्थिती वेगळी होती इथं लोक वेगळ्या नजरेने या उपनगराकडे बघत होते म्हणजे गुण गुन्हेगारी असेल किंवा काय असेल पण तसं काही नव्हतं इथं खूप चांगले लोक मध्यम वर्गीय फार श्रीमंत लोक नाही पण प्रेमाळू आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आता हे सर्व मूळ भूतगार्ज त्याच आम्ही हा रस्ता आपल्या समोर जो उत्तरेकडे रस्ता दिसतोय जो तिकडनं गावाकडनं आलाय आणि आता पूर्वेकडे चाललाय तर याचा जो एक टप्पा झालेला आहे दुसरा टप्पा आम्ही लवकरच लवकर पूर्ण करून तो आमच्या त्या याच्या परिक्रमा रोडला आम्ही त्याला टच करत आहोत तर हा रस्ता झाल्यानंतर जी जी काही प्रगतीची वाटचाल लोकांना इथं दिसते तो फरक दिसतोय की त्यांचे नाते इकडे येत आहे की किती मोठा रस्ता आणि किती सुंदर या ठिकाणी आता वाटतंय आणि नागरिकांमध्ये सुद्धा एक उत्साहाचं वातावरण आहे की हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर इथं नक्कीच काहीतरी बदल त्यांच्या उद्या जे काही त्यांच्याकडे जागा आहेत त्या जागेच सुद्धा किमतीत फार मोठा बदल झालेला आहे आणि लोकांच्या वागणुकीमध्ये पण फार मोठा बदल झालेला आहे आणि विकास हवाय लोकांना एवढं नक्की आहे लोकांना जो काही नोकरी असते नोकरी तर ठीक आहे नोकरी मिळत असते किंवा काही मिळेल नोकरी काही नाही मिळत नाही पण व्यवसायाच्या माध्यमातून जे जे लोकांना व्यवसाय वाढवण्यासाठी काही शिर्डीत बदल हवे ते बदल नक्कीच आपल्याला पाच वर्षात करता येतील नामदार साहेब आहेत सुजयराज आहेत आणि महायुतीचे आमचे सगळे घटक पक्ष आहेत तरुणांना मी एवढंच संदेश देईल की हे शहर त्यांच्या हातातलं शहर आहे तेच घडवणार आहे हे शहर आणि हे शहर घडवत असताना कसं वागलं पाहिजे कसं व्यसनमुक्त असायला पाहिजे कसं आपण सगळ्या लोकांशी चांगलं वागलं पाहिजे कसं आपण आई वडिलांचा आदर केला पाहिजे कसं आपण व्यवसायात उतरलं पाहिजे कसं शिक्षणातून आपण मोठी भरारी घेतली पाहिजे नुसत्या व्यवसायावर अवलंबून नुसतं नोकरीला अवलंबून सरकारी नोकरी सुद्धा कसं जाता येईल अशा सगळ्या गोष्टी आहेत ते आणि आपलं शरीर तंदुरुस्त राहिलं पाहिजे यासाठी व्यायाम केला पाहिजे या सगळ्याच गोष्टी मी तरुणांना या माध्यमात संदेश देऊ इच्छितो गेल्या वेळेस नगराध्यक्ष म्हणून आमदार साहेबांनी दादांची संधी दिली होती त्या अडीच वर्षात जर आपण काम बघितलं तर पूर्ण शहरात आपण त्यावेळेस काम केलं होतं आणि त्यावेळेस विधानसभेत जास्त मत शिर्डी शहरात पडले होते केवळ विकासाच्या मुद्द्यावर ते सर्वात जास्त मतं पडले होते आणि म्हणून आपण असं काही केलेलं नाही त्यावेळेसचे सर्व नगरसेवक आहेत त्यांना माहीत आहे मी कुठेही एका भागाचा विकास करत नाही विकास करत असताना पूर्ण शहराचा करतो राहिला प्रश्न इथं इथं हा दांबरीकरणासाठी रस्ता मंदिर होता पण मी भांडलो शिवसाहेबांशी भांडलो सुना सांगितलं रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रीटचा का। कालिकानगर व इथल्या परिसरातील नागरिकांसाठी वळवला आणि हा प्रशस्त रस्ता असा या ठिकाणी केलेला आणि आपण बघितलं असेल कुठेही जा शहरात एवढा मोठा रस्ता एवढा प्रशस्त रस्ता कुठेही नाही पण निश्चित मी तुम्हाला सांगतो रस्ता झाल्यानंतर लाईट लागल्यानंतर लोकांमध्येच स्वभाव बदल झाला ऑटोमॅटिक असं मला जे बोलण्यात प्रत्येकाच्या आढळ ते मी आपल्याला सांगायचो तर शिर्डी शहरासाठी फार महत्वाचा जो विषय आहे की भाविक कसे थांबले पाहिजे एक दिवस दोन दिवस तीन दिवस चार दिवस कसे भाविक थांबले पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काही ऍक्टिव्हिटीज आहेत म्हणजे जे काही मनोरंजनाच्या काही गोष्टी आहेत जेणेकरून पालक आपल्या मुलांना किंवा सा, साई भक्त फॅमिली सहित दोन दोन तीन दिवस राहतील इथं आणि कसा छोट्या मोठ्या व्यवसायापासून तो मोठ्या व्यवसायापर्यंत सगळ्यांना कसा व्यवसाय वाढेल हाच दृष्टिकोन आहे आणि मूलभूत वर्गाचा हा विषय संपलेला आहे पण एक शहर एक असं मॉडेल आपल्याला बनवायचं आहे पाच वर्षात की ह्या देशातला माणूस कुठेही आला आणि काही जर चर्चा झाली अरे शिर्डी काय शहर आहे किती सुंदर आहे किती स्वच्छ आहे आणि तिथं सुद्धा भाविकांची गर्दी कशी वाढलेली आहे कशामुळे वाढलेली आहे याची चर्चा करतील एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो मतदारांना मी एकच आवाहन करणार आहे की शिर्डीच सुरक्षित ठेवायची असेल समजा शिर्डी जर आपल्याला व्यवस्थित सुंदर स्वच्छ बनवायची असेल शिर्डीत समजा आपले व्यवसाय वाढवायचे असतील तर महायुतीसाठी नामदार साहेबांच्या साठी आणि सूर्यबाजांसाठी सर्वांनी जे काही महायुतीचे उमेदवार आहे सगळ्यांना या ठिकाणी मतदान केलं पाहिजे आपण स्वतः केलं पाहिजे आपल्या मित्र परिवारला सांगितलं पाहिजे मी स्वतः या पाच नंबर उभा आहे माझ्या बरोबर या विद्याताई जाधव उर्फ शेजवळ त्या पण उभ्या आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी जय श्री विष्णू थोड्याच उभे आहेत तर सर्वांना नक्कीच लोक मतदान करतील आणि चांगल्या मताने आम्ही निवडून येऊ यात कुठली शंका नाही आता तेवीस जोराचा नारा दिला तर तो काय चुकीचा नाही शेवटी एक ज्यावेळेस वेळेस निवडणुकीत आपण उमेदवार उभे करतो आणि जो काय आठवित असतो तो ग्रहीत धरूनच दादांनी त्या ठिकाणी तो नारा दिलेला आहे आणि आम आमचा पण नारा तोच असतो